नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण नवीन डिश बनवत आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे कांदा, लसूण, टमाटर, कोथिंबीर. एका पातेल्यामध्ये पाणी घेऊया, गरम होण्याकरिता ठेवूया. त्यामध्ये टाकूया कांदा आणि काजू. इथे मी दोन मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि काजू टाकूया. आज आपण बनवत आहे पनीर काजू करी. छान असं कांदा आणि काजू शिजवून घेऊया, पाण्यामध्ये बॉईल करून घेऊया. इथे मी पनीर घेतलेले आहे, अर्धा पाव पनीर घेतलेले आहे आणि बाजूला काजू घेतलेले आहे. पनीरला बारीक याच्यामध्ये या प्रकारे कापून घेऊया. कांदा आणि काजू छान असे बॉईल झालेले आहे. आता आपण मिक्सरमध्ये प्युरी बनवून घेऊया. मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेऊया. मिक्सरच्या पॉटमध्ये घेतलेला आहे कांज काजू आणि कांदा आणि बारीक करून घेतलेला आहे. इथे कढईमध्ये थोडं तेल घेतलेला आणि काजू फ्राय करून घेत आहे. आता आपण काजू काढून घेऊया. त्याच कढईमध्ये थोडंच तेल घेऊन पनीर फ्राय करून घेऊया. एक वेगळी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. काजू पण छान असे, पनीर पण छान असे फ्राय झालेलं आहे. त्याच कढईमध्ये थोड्या प्रमाणात तेल टाकलेलं आहे. तेलचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. दालचिनी टाकलेली आहे, जिरं आणि लसूण आलं पेस्ट. छान असं लसूण आलं पेस्ट होऊ द्यायचं. लसूण आलं पेस्ट झालं की यामध्ये टाकूया कांदा. कांदा छान होऊ द्यायचा. इथे आपण मी तेल वापरलेलं आहे, तिथे बटर आणि तेल थोड्या प्रमाणात घेऊ शकतो. मी इथे तेलामध्येच आज भाजी बनवत आहे. तेलाचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. कांदा छान झालेला आहे. यामध्ये टाकूया टमाटर. यामध्ये टाकत आहे जिरं पावडर आणि धनिया पावडर. टमाटर शिजण्याकरिता यामध्ये टाकत आहे मीठ. छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया तिखट. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेत आहे. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
छान असे टमाटर कांदा शिजू देऊया. बघा छान असे टमाटर कांदा शिजलेला आहे. झाकून ठेवायचं म्हणजे कांदा टमाटर लवकर शिजतात. बघा छान शिजलेले आहे. आपण कांदा आणि काजूची प्युरी बनवलेली होती ती टाकूया. इथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. कांदा आणि काजूची प्युरी बनवून घेतलेली होती ते टाकायची आणि छान होऊ द्यायचं. नंतर आपण थोडंच मिक्सरच्या पॉटमध्ये गरम पाणी टाकूया आणि ते पाणी यामध्ये सोडूया. थंड पाण्याचा वापर नाही करायचा, गरम पाणीच घ्यायचं म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती छान बनत असतं. काजू आणि कांद्याची प्युरी टाकून घेतलेली होती ती छान होऊ द्यायची. इथे टाकलेला आहे पनीर मसाला. पोहा खायच्या चमचनी एक चम्मच पनीर मसाला टाकलेला आहे. सहज किराणा दुकानामध्ये भेटत असतं. छान असं शिजू द्यायचं. यामध्ये टाकूया पनीर आणि काजू आपण फ्राय करून घेतलेले होते ते टाकूया. इथे तुम्ही वटाणा दाणा असतो त्याचा पण वापर करू शकता. वटाणा दाणा पाण्यामध्ये थोडंच मीठ टाकून शिजवून घ्यायचा आणि तो पण टाकू शकतो. छान अशी kaju paneer curry बनलेली आहे. या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान बनलेली आहे. मीठचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान अशी भाजी बनलेली आहे. या प्रकारे बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.